नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत मटकीची रस्सा भाजी. तर आता मी बघू शकता मी मठ आगल्या दिवशीच भिजत घातलेले आणि रात्रभर मी मोड आणण्यासाठी ठेवलेले. तर तुम्ही बघा किती छान मोड आलेत आपल्या मठाला. तर त्याच्यासाठी आपण आता साहित्य बघूया. मी खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, ह्याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. त्याच्यानंतर टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर हे मी अगदी बारीक चिरून घेतलेलं आहे. तर मी आधीच कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतलेली मटकीची. आता त्याच्यानंतर आपण बघणार आहोत, आता आपण मसाले बघून घेऊया. तर इथं मी घेतले आहे धने पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, मीठ आणि खोबरं आणि लसणाचे मी वाटण करून घेतलेले. त्याच्यात कांदा लसूण मसाला थोडासा कमी घालायचा, लाल तिखट थोडं जास्त घालायचं आहे. आता गॅस ऑन केलेला आहे, मी कढई ठेवलेली. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून मी याच्यात तेल ॲड करणार आहे. तर तुम्ही तुमच्यानुसार करू शकता, तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकतात. तर आता मी कुकरमध्ये जी मी एक शिट्टी काढून घेतली होती मटकीची, ती मी पातेल्यात काढून घेतलेली. याच्यात मी शेंगदाणे पण ॲड केलेले आहेत. तेलात नाही टाकायचे शेंगदाणे, याच्यातच टाकायचे. आणि डायरेक्ट मटकी जर टाकली ना तुम्ही शिजायला तर तेव्हा मग डायरेक्ट टाकू शकता तुम्ही शेंगदाणे, कारण की मटकी डायरेक्ट शिजायला पण तुम्ही टाकू शकता, खूप सुंदर लागते तशी पण भाजी. पण आता माझ्याजवळ वेळ कमी होता म्हणून मी एक शिट्टी कुकरमध्ये काढून घेतलेली. तर आता माझं तेल गरम झालेलं होतं, तर याच्यात मी जिरं घातलं होतं आणि कांदा ॲड केलेला. कांदा आता आपला ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा. आता बघू शकता तुम्ही माझा कांदा ब्राऊन परतून झालेला आहे. तर याच्यात आपण ॲड करायचा आहे टोमॅटो. तर टोमॅटो पण छान असं छान परतून घ्यायचं आहे. असं टोमॅटो परततानाच आपण मॅश करून घ्यायचं टोमॅटोला तिथंच, कारण की टोमॅटो मॅश, कांदा आणि टोमॅटो छान मॅश झालं तर आपला मसाला जो रस्सा असतो तो खूप सुंदर टेस्टी बनतो. आता मी ते टोमॅटो आणि मॅश करून घेतले. आता याच्यात ॲड करायचं आहे आपलं खोबरं आणि लसणाचे वाटण. आता ते पण छान असं परतून घ्यायचं आहे. मग याच्यात आपण लास्टला ॲड करणार आहोत हे सगळे मसाले जे मी घेतलेले होते ते. आता याच्यात बघू शकता तुम्ही एक्स्ट्रा मसाले मी कुठलाच घेतलेला नाही. आपण जे आपल्या घरातले मसाले जे असतात घरगुती तेच मी याच्यात ॲड केलेले. पण भाजी खूप टेस्टी बनते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे आता थोडंसं कोरडं होऊन जातं ना, तर मग आपण काय करायचं, याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आणि हा मसाला छान असा परतून घ्यायचा. त्याच्याने काय होतं, आपला कांदा, टोमॅटो वगैरे हे सगळे मसाले छान मर्ज होऊन जातात, मॅश होऊन जातात आणि आपला रस्सा जो असतो तो खूप टेस्टी बनतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. आता तुम्ही बघू शकता मी छान असं परतून घेतलेले, तेल सुटलेले आपल्या मसाल्याला आजूबाजूने साईडने तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यात ॲड करणार आहेत मटकी. आता तुम्ही जर डायरेक्ट टाकणार असाल तर याच्यात आधी उसळ टाकायची, म्हणजे मटकी टाकायची आणि ती छान याच्यात मसाल्यामध्ये परतून घ्यायची आणि मग गरम पाणी टाकायचं याच्यात शिजायला. गरम पाणी घातल्यावर मग छान आता बघा तुम्ही किती छान कलर आला आहे आपल्या भाजीला. तर आता याच्यात सगळं आपण ॲड करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे सगळं.
आता मी सगळं हे मिक्स करून घेते. आत्ताच कलर बघा किती सुंदर आला आहे आणि आपल्या रशाला. आणि जर तुम्ही पातळ तर तुम्हाला आता मला वाटत नाही माझी भाजी पातळ आहे, मला एवढंच छान वाटते, मला डब्याला द्यायचं मिस्टरांना, त्याच्यामुळे मग जर तुमची भाजी तुम्हाला पातळ वाटत असेल किंवा तर तुम्ही त्याच्यामध्ये ना लास्टला शेंगदाण्याचं कूट ॲड करू शकतात. शेंगदाण्याचं कूट म्हणजे तुम्ही तुमच्यानुसार म्हणजे आपल्याला कमी जास्त रसा किती हवा आहे त्यानुसार आपण ॲड करू शकतो. आता आपली भाजी छान उकळून झालेली आणि कलर पण खूप सुंदर आला आहे. तर लास्टला आपण याच्यात कोथिंबीर ॲड करायची. बघू शकता तुम्ही कलर पण अगदी सुरेख आला आहे, खूप सुंदर दिसते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.